ह्या अशा गोष्टी जर तालुक्यात होत असतील आणि असं जर काही करत असेल वैयक्तिक गोष्टींवर बोलण्याचा कोणाला ना अधिकार नाही आहे सामाजिक गोष्टींवर तुम्ही बोलू शकता वैयक्तिक गोष्टींवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे समजलं ना हां एवढी कामं करून कामाने बोलायचं सोडून कामाचं कामाची तुम्ही कॉम्पिटिशन करण्यापेक्षा तुम्ही इतक्या घाणेरड्या पातळीवर तुम्ही गेलेले ह्यांच्या घरातल्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे हे जे कोणी केलेलं आहे ना स्वतःच्या मनाला आज रात्री हा प्रश्न विचारा सीमाताईच्या ठिकाणी आज आपण असलो आणि असं जर शरद दादांनी केलं तर काय वाटेल तुमच्या मनाला हे फक्त विचारा आणि किती झोप येते मी तर पहिलंच बोलले दा होते दादांनी जर कामं केली नसती ना आम्ही दादांना कधी साथ दिली नसती पण तालुक्यात आमची काम आहे अहो रात्र काम आहेत म्हणून मी आज दादांना साथ देत होते त्याच्यातून जर हे अशी निष्पन्न निघत असेल असा कलंक भेटत असेल